नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाणीपुरी हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय. मात्र उत्तर प्रदेशामध्ये पाणीपुरी खाल्ल्यामुळे एका महिलेची वाचा गेली आणि तिचा जबडाही लॉक झालेला आहे. या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडालेली आहे. संबंधित महिलेने पाणीपुरी खाल्ल्यानंतर तिची बोलती बंद झाली आणि तिचं जबडाही लॉक झाल्याने ह्या महिलेला तोंड बंद करणे आणि बोलणे आता अशक्य झालेलं आहे. ही घटना आहे उत्तर प्रदेशमधल्या ओरिया जिल्ह्यातील. एका बेचाळीस वर्षीय महिलेला पाणीपुरी खायची इच्छा झाली आणि तिने पाणीपुरी खाल्ल्यानंतर तिची बोलतीच बंद झाली. संबंधित बेचाळीस वर्षीय महिलेचा जबडा पाणीपुरी खाल्ल्यामुळे अचानक तो सरकला. आता या महिलेला तोंड बंद करणे आणि बोलणेही अशक्य झालेलं आहे. संबंधित महिलेला नातेवाईकांनी प्रारंभी जवळच्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये नेले. तिथल्या डॉक्टरांनी तिला मोठ्या रुग्णालयामध्ये नेण्याचा सल्ला दिला. यानंतर संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी तिला तातडीने मोठ्या रुग्णालयामध्ये नेले. दिबियापूरच्या गोरी किशनपूर गावामध्ये वास्तव्यास असलेल्या ह्या बेचाळीस वर्षीय महिलेचं नाव इकला देवी असे आहे. त्या काही कामाच्या निमित्ताने जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्या. काम आटोपल्यानंतर तेथीलच एका दुकानात त्या पाणीपुरी खाण्यासाठी म्हणून थांबल्या. तिथे पाणीपुरी खाण्यासाठी तोंड उघडले, मात्र ते तोंड उघडल्यानंतर तिला तोंड बंद करणे कठीण झाले. संबंधित महिलेचा पाणीपुरी खात असताना जबडा सरकल्यामुळे तिला वेदना होऊ लागल्या. मात्र तिला होणाऱ्या वेदना मोठ्या प्रमाणावर जाणवू लागल्याने तिला त्या सहन करणे अशक्य झाले. या संदर्भात महिलेच्या नातेवाईकांना कळाल्यानंतर तिला तातडीने जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेले. मात्र तिथल्या डॉक्टरांनी तिला मोठ्या रुग्णालयात नेण्यासाठी सांगितले आणि नातेवाईकांनी तातडीने संबंधित पाणीपुरी खाणाऱ्या महिलेला जवळच्या उपचार जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवलं. मात्र ह्या महिलेचा जबडा सरकल्याने तो जागेवर आणणे डॉक्टरांना अशक्य झाले. या घटनेमुळे मात्र संबंधित पाणीपुरी खाणाऱ्या महिलेची अवस्था दयनीय झाली आहे. नातेवाईकसुद्धा चिंतेत पडले आहे. पाणीपुरी हा सगळ्यांचा आवडीचा विषय, मात्र एखाद्या महिलेसाठी पाणीपुरी खाणे किती अवघड होऊ शकते आणि तिच्या जीवावर बेतू शकते, याचं उदाहरण म्हणजे उत्तर प्रदेशमधील एकला देवी आहेत.
निमित्त फक्त पाणीपुरी खाण्याचे आहे, मात्र तिचा जबडा सरकावा आणि तिची बोलतीही बंद झाली. तिला जबडा बंदही करता येत नाही आणि बोलताही येत नाही. मात्र ह्या घटनेमुळे पाणीपुरी खाणाऱ्यांमध्ये नक्कीच भीती निर्माण झाली आहे. संबंधित महिलेला पाणीपुरी खाणे जीवावर बेतले हे तिच्या नातेवाईकांना कळाल्यानंतर मात्र नातेवाईकांनी धास्ती घेतलेली आहे. धन्यवाद.